Hello and welcome back to Lokmat Sakhi. तेलकट त्वचा असलेल्यांसाठी उन्हाळा फारच वाईट असतो, हो ना? घामामुळे ही समस्या आणखीनच वाढलेली दिसून येते. त्यामुळे खास करून तेलकट त्वचेची उन्हाळ्यात जरा जास्तच काळजी घ्यावी लागते, खूप मेहनत घ्यावी लागते मुळात. पण अनेक जण काळजी घ्यायची म्हणून नको नको ते उपाय करत बसतात, मग त्याचे चांगले परिणाम दिसण्याऐवजी वाईटच परिणाम दिसून येतात. त्यामुळे आम्ही तुमच्यासाठी काही खास टिप्स घेऊन आलो आहोत, ज्यामुळे ज्यांच्या मदतीने तुम्हाला उन्हाळ्यात तेलकट त्वचेची काळजी घेणं अगदी सोपं होऊन जाणार आहे आणि अगदी कंटाळवाणं नाही आहे. सो त्यामुळे तुम्ही ते नक्की ट्राय करू शकता. याशिवाय उन्हाळ्यात त्वचा काळवंडणं, त्वचेवर काळे डाग, चट्टे पडणं, सनटॅन होणं, त्वचा तेलकट, कोरडी पडणं, त्वचेवर पुरळ येणं, घामोळे येणं अशा अनेक सौंदर्य समस्या निर्माण होत असतील तर त्यापासून सुद्धा सुटका मिळणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टिप नंबर फाईव्ह, कमी मेकअप करा. उन्हाळ्यात जितकं हलकं मेकअप करू शकता तितकं चांगलं. हेवी फाउंडेशन लावणं टाळा आणि मॉइश्चरायझरचा सुद्धा वापर कमी करा. शिवाय सनस्क्रीन लोशन आवर्जून वापरा. सनस्क्रीन लोशन वापरण्याचं प्रमाण हे थोडं जास्त असू द्या. Number four, banana honey face pack. जर तुम्ही ऑइली स्किनसाठी वेगवेगळे ब्युटी प्रॉडक्ट्स वापरून थकला असाल ना आणि तुम्हाला घरगुती उपाय ट्राय करायचे असतील तर केळी आणि मध ह्यांचा जो फेस पॅक आहे ना तो नक्की ट्राय करा, तो फार उत्तम आहे. यासाठी एक केळं आणि एक चमचा मध व्यवस्थित मिक्स करा. ह्याची चांगली मुलायम पेस्ट तयार करून घ्या. त्यात थोडं लिंबाचा रस तुम्हाला ॲड करायचा असेल तर उत्तम, नसेल तर ते अवॉइड केलं तरीही चालेल. त्यानंतर हा फेस पॅक ट्वेंटी मिनिट्ससाठी चेहऱ्यावर अप्लाय करा. त्यानंतर थंड पाण्याने ते धुवून घ्या. वीकली दोन वेळा हा उपाय तुम्ही करू शकता. Number three, apple honey face pack. हा फेस पॅक ऑइली स्किनसाठी परफेक्ट फेस मास्क म्हणून ओळखला जातो. मधामुळे स्किनला सॉफ्ट टेक्स्चर क्रिएट होऊन जातं, तर ॲपलमुळे स्किनला आवश्यक पोषक तत्व मिळतात. यासाठी एक ॲपल हाफ घ्या, हाफ कट करून घ्या, त्याची पेस्ट बनवा. त्यात एक ते दोन चमचे हनी मध तुम्ही ॲड करून फेस पॅक तयार करा, चेहऱ्यावर अप्लाय करा. नंतर पंधरा मिनिटांनी धुवून टाका. वीकली दोन वेळा तुम्ही हे ट्राय करू शकता. ऑइली स्किन, चिपचिपी स्किन असेल तर ती लवकर तुम्हाला रिलीफ मिळेल त्यातून. नंबर टू, पुन्हा पुन्हा चेहरा धुणं टाळा. आता तुम्ही म्हणाल की तेलकट त्वचा तशीच ठेवून कशी चालेल, घाण वाटतं किंवा तर पिंपल्स आले खूप जास्त तर काय होईल? अजिबात काळजी करू नका. तेलकट त्वचेपासून सुटका मिळवायची असेल तर चेहरा स्वच्छ ठेवण्यासाठी दिवसातून दोन ते तीन वेळाच चेहरा धुवा. दोन पेक्षा किंवा तीन पेक्षा जास्त वेळा चेहरा धुवू नका. असं केल्याने त्वचा रफ होते आणि ती ठीक करण्यासाठी तुम्ही तुमचे जे ग्लँड्स आहेत ते आणखीन जास्त ऑइल रिलीज करत असतात, ज्याने पिंपल्स, डार्क स्पॉट्स मोठ्या प्रमाणात येऊ लागतात. त्यामुळे अति प्रमाणात जाऊन चेहरा धुवत बसू नका. सर्वात महत्त्वाची टिप स्किनसाठी ती म्हणजे नंबर वन, कोमट पाण्याने चेहरा धुवा. तेलकट त्वचा धुण्यासाठी थंड पाण्यापेक्षा कोमट पाणी जास्त चांगलं मानलं जातं, कारण या पाण्याने धूळ, माती चांगल्या प्रकारे त्वचेवरून स्वच्छ केली जाऊ शकते. आता तुम्ही म्हणाल की उन्हातून आल्यावरती कोमट पाण्याने चेहरा धुतला तरी जाईल का? नक्की जाऊ शकतोय.
यावर उपाय सुद्धा असा आहे की जर तुम्ही दिवसातून दोन वेळा चेहरा धुवत असाल ना तर फक्त एकदा कोमट पाणी तुम्ही यूज करू शकता. शिवाय रोज रात्री झोपताना चेहरा वॉश करून झाला ना की त्यावर फक्त काय लावायचे तर गुलाब पाणी. गुलाब पाणी चेहऱ्यावर लावून घ्या आणि डायरेक्ट झोपून जा. काहीही बाकी इतर कोणतंही प्रोडक्ट, स्किन केअर केमिकलयुक्त प्रोडक्ट अप्लाय करायची तुमच्या स्किनवर तुम्हाला गरज भासणार नाही. शिवाय तुम्ही समरमध्ये तुमची जी ऑइली स्किन आहे ती मेंटेन राहू शकते. आहेत की नाही अगदी सोपे आणि घरच्या घरी करता येतील असे उपाय. तुम्ही सुद्धा हे घरी नक्की ट्राय करून पहा. त्याचा रिझल्ट कसा येतोय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. याशिवाय कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला अजून विषय सुचवू शकता ज्यावर तुम्हाला व्हिडिओज पाहायला आवडतील. याशिवाय स्क्रीनवर Lokmat Sakhiचा व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला दिसत असणार आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही मेसेज करून आम्हाला विषय सांगू शकता. काही माहिती हवी असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता, आम्ही त्यावर नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. या व्यतिरिक्त Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.